Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
आज कॅबिनेटच्या बैठकीला शिंदेचे बहुतांश मंत्री गैरहजर असल्याची बातमी आपल्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळत आहे. काही मंत्री तर दालनात होते, मात्र त्यांनी बैठकीत येणं टाळलं असंही कळतंय. मला वाटतं ही बातमी काही फार अनपेक्षित अशी नाहीये. मुळात वाया सुरत गुवाहाटी करत जेव्हा शिंदेंनी हा प्रवास केला तेव्हाच शिंदेंना हे सगळं ज्ञात असायला हवं की त्यांनी जे पेरलेलं आहे तेच उगवणार आहे. भाजपा कुणाशीही मैत्री ठेवू शकत नाही. भाजपा कुणाशीही प्रामाणिक राहू शकत नाही. गेल्या 25-30 वर्षाच्या मैत्रीमध्ये आम्हाला कायम महाराष्ट्रात शिवसेना मोठा भाऊ असं म्हणणाऱ्या भाजपाने जो पाठीत खंजीर खुपसला, ती भाजपा अवघ्या 25 महिन्यामध्ये शिंदेंना जवळ करेल असं जर शिंदेंना आणि शिंदेंच्या मंत्र्यांना वाटलं असेल तर मला वाटतं त्यांचा फार मोठा गैरसमज आहे. आणि हो, शिंदेकडून लोक जात आहेत म्हणून शिंदेंनीही त्रागा करायचं काही कारण नाही, कारण जेव्हा जहाज बुडत असतं तेव्हा सगळ्यात आधी उंदीर बाहेर पडतात. तुम्ही ज्यांना वाघ म्हणून सोबत घेतलेलं आहे ते सगळे उंदीर आहेत हे हळूहळू तुम्हाला कळायला लागेल. जस जसा SITचा, ईडीचा आणि एकेकाच्या चौकशीचा पाश आवळला जाईल तस तसं सिंहासन डळमळीत व्हायला लागेल आणि त्याचा पुरावा आत्ता दिसत आहे. माध्यमांमधून बातमी तर अशीही कळते की फडणवीस म्हणतायत की तुम्ही उल्हासनगरमध्ये केलं ते काय, मग आम्ही केलं तर चुकलो कुठे? मला वाटतंय ठकास महाठक दोघेही एकमेकांना भेटलेले आहेत, त्यामुळे छान चाललंय सगळं. शुभेच्छा.